दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात तुफान वाऱ्यामुळे शहरातील अनेक भागांमध्ये झाडं कोसळण्याच्या आणि पत्रे उडण्याच्या घटना घडल्या. विशेषतः मेन रोडवरील राजधानी मॉल बाहेर लावलेले मोठे पॅनल्स जोरदार वाऱ्यामुळे निखळून गर्दीच्या ठिकाणी कोसळले. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तर घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी तात्काळ police, महापालिका व अग्निशमन विभागाशी संपर्क साधला. पंचवटी अग्निशमन विभागाचे बंब घटनास्थळी दाखल झाले. तसेच त्यांनी उर्वरित सेल पॅनल सुरक्षितपणे खाली पाडले आणि संभाव्य धोका टाळला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही किंवा कोणी जखमी देखील झालं नाही, अशी माहिती अग्निशमन विभागाने दिली आहे.
आज दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेपाच वाजता मुख्यालयातून आम्हाला कंट्रोल कंट्रोल फोन आला की राजधानी या मॉलमध्ये अनेक प्रकारचे आपले लावलेल्या शोचे जे पत्रे ते हवेने उडत आहे, तरी तुम्ही त्या ठिकाणी जा. तर आम्ही स्टाफ आणि बंब क्रमांक तेहतीस झिरो नऊ घेऊन मेन रोड या ठिकाणी आले असता सदर ठिकाणी जेव्हा ती वास्तुस्थिती आम्ही बघितली की वरतून जे पत्रे पडत आहे, लोक इथं हजारोच्या संख्येने ये जा करत असतात. पण आमच्या सर्व स्टाफने वरती जाऊन बँकेची सील केलेली बि बिल्डिंग आहे, त्यांना बोलून त्यांनी सगळं आम्हाला खोलून संपूर्ण तिथले धोकादायक पत्रे आम्ही काढून दिले. आता कुठल्याही प्रकारचा असा धोका नाही. स्वतः आमच्याबरोबर बँकेचे जे सील केलेले ते स्वतः मॅनेजर आहे, त्यामुळे आमच्या स्टाफने व्यवस्थितपणा ते काम करून पुढील अनर्थ टळलेला आहे.
इथे त्यांनी हप्ते न भरल्यामुळं आपण ती प्रॉपर्टी सीज केली आहे.
काय प्रॉपर्टीचं नाव काय?
अं, राजधानी मॉल.
ओके, याचे मालक कोण आहेत?
अं, धनंजय पिंपळे.
कोण?
धनंजय पिंपळे.
ओके, आणि का सील कधी गेली होती?
अं, जानेवारी दोन हजार चोवीस.
आज काय काय घटना घडली इथं?
इथे ते प- अजून म्हणजे साईड लावलेले शीट आहे ना, ते हवेमुळे साईडला पडले.
हां. ओके, यात कोणाला काही लागलं आहे?
नाही, इथं कोणाला काही दुखापत झाली नाही आहे, पण याच्या पुढे ती काळजी घेण्या घेण्यासाठी आम्हाला एक नगरपालिकेने अं, अर्ज द्यावा का या त्याच्या साईडचा काढून घ्यावा.
ओके.
दरम्यान संपूर्ण Nashik शहरात अवकाळी पावसासह वाऱ्याने कहर केला असून अनेक भागांमध्ये विद्युत वाहिन्या आणि केबल्स तुटल्याच्या तक्रारी देखील समोर येत आहेत. महापालिकेने नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलं असून सार्वजनिक ठिकाणी किंवा झाडांच्या खाली थांबणं टाळण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. Bureau report, Daksh news, Nashik.